हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या Pritee Pokale Vlogsमध्ये. तर फ्रेंड्स, खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे माझावाला. तर आज आपण बघणार आहोत शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे. तर साधारणतः हे 2 किलो शेंगदाणे आहे आपल्या याच्यामध्ये बाउलमध्ये आणि साधारणतः हा 1 किलो गूळ आपण त्यासाठी वापरणार आहोत. तर शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. चला.
होय.
हा माहिती आहे मला, पण जाऊ दे.
मला किती वेळ लावेल.
बाई, कसा अवतार आता. बसून जा. बघू शकता तुम्ही. आणि समप्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. कसं तर 2 किलो जर आपण शेंगदाणे जर घेतले तर आपल्याला 1 किलो गूळ त्यामध्ये ॲड करायचा आहे. तर ज्याच्या त्याच्या गोडीनुसार जर कमी थोडंसं गोडी कमी लागत असेल तर आपण गुळाचं प्रमाण थोडं कमी जास्त पण करू शकतो. तर फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सर्व काही मी मिश्रण एकत्र केलेले आहे. आणि हे ऑर्डरचे लाडू असल्यामुळं मला त्यांनी समोरच्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना गोळी जास्त लागते, त्यामुळे मी समप्रमाणात घेतलेलं आहे गूळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण.
ऑर्डर देणार मी होती.
तर तुम्हाला पण फ्रेंड्स ऑर्डर द्यायची असेल तर मी स्क्रीनवर नंबर टाकते, त्या नंबरवर तुम्ही करू शकता. तुम्हाला किमती वगैरे सर्व त्याच्यात कळून जातील. सगळ्याची ऑर्डर घेतली जाते इथे, शेंगदाण्याच्या लाडूची, खारीक खोबऱ्याच्या लाडूची, डिंकाच्या लाडूची.
शंकरपाळी.
एवढ्या प्रमाणामध्ये जायफळ आहे तर आपल्याला स्वादानुसार आपल्याला ते त्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. जायफळामुळे स्वाद खूप छान येतो. आमच्या घरात जास्त आवडत नाही जायफळ, पण हे कस्टमरचं असल्यामुळं त्यांना पाहिजे त्या प्रमाणात आपण करून देतो. फ्रेंड्स, ते गार झाल्यानंतर हात लावायचा असतो, कारण की ते खूप गरम आहे, मला गरम लागतंय, पण थोडं थोडं बघते मी, एकत्र करण्याचा प्रयत्न करते.
जेव्हा आपण तो गूळ गॅसवर गरम करतो ना तेलामध्ये, तर त्याची चव खूप छान लागते. पहिले मी करायचे ना गुळाचे शेंगदाण्याचे लाडू, तर मी काय करायचे, गूळ बारीक करून घ्यायचे, कुटून घ्यायचे आणि तो फक्त शेंगदाण्याच्या त्या मिश्रणामध्ये ॲड करायचे, परंतु त्याची चव अशी म्हणावी अशी लागत नव्हती. परंतु आता मी काय करते, डायरेक्ट तेलामध्ये गूळ टाकते आणि तो गूळ गरम करून घेते आणि तो गूळ डायरेक्ट मिश्रणात ओतते, त्यामुळे चव एकदम छान लागते. बघू शकता फ्रेंड्स तुम्ही किती फास्ट लाडू बनत आहे, पण तसं गरम पण लागतंय हाताला, पण गरम गरमच छान वळले जातात ते आणि चकाकी पण छान येते गरममध्ये. नंतर ते त्याचा थिकनेस थोडासा कमी होतो, त्यामुळे व्यवस्थित आकार येत नाही त्याचा. आता गरम याच्यामध्ये आकार वगैरे खूप छान येतो त्याचा. तर फ्रेंड्स तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. खारीक खोबऱ्याचे लाडू, डिंकाचे लाडू, शंकरपाळ्याचे ऑर्डर घेते मी. आणि गावरान तुपात पण केले जातात लाडू, पण प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. तिळाचे लाडू, खजुराचे लाडू, सगळ्या प्रकारचे लाडूंची ऑर्डर घेते मी. फ्रेंड्स तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, इथून पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्याच व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही आणि त्या पद्धतीने तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. तर फ्रेंड्स बघू शकता ही माझी मम्मी आहे, मम्मी आलेली आहे माझी मदत करण्यासाठी. तर ऑर्डर्स चालूच राहतात मला, तर ऑर्डर्स द्यायचे असेल तर मी स्क्रीनवर नंबर टाकते, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. कॉल करू नका फ्रेंड्स, कारण की काम चालू असतं कंटिन्यू, त्यामुळे तुम्ही फक्त मेसेज करा. मेसेज केल्यानंतर तुम्हाला भाव वगैरे सर्व येऊन जातील त्यावर. बघू शकता तुम्ही एकदम सुंदर लाडू येत आहे, चवीला पण एकदम अप्रतिम लागतात हे लाडू. बघू शकता एकदम चकाकी आलेली आहे लाडूला. तर फ्रेंड्स बघू शकता तुम्ही लाडू अवघ्या 15 मिनिटामध्ये पूर्ण झालेले आहे. तर ऑर्डरनुसार घेते मी लाडू, गावरान तुपातले पण करते आणि तेलात पाहिजे असेल तर तेलात पण बनवून देते. तर लाडू कसे झाले फ्रेंड्स कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला तो पण मला कळवा.